अहिल्यानगर जिल्हा दुहेरी हत्याकांडाने हादरला असून शिर्डी विमानतळाजवळील एका वस्तीवर शेतकरी बापलेकाची निर्घृण हत्या करण्यात आली. दरोड्याच्या उद्देशाने हे हत्याकांड झाल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले असून दोन आरोपींना जेरबंद करण्यात पोलिसांना यश आले आहे. कोपरगाव तालुक्यातील शिर्डी विमानतळाजवळील एका वस्तीवर शुक्रवारी रात्री 12:30 वाजेच्या सुमारास दरोड्याच्या उद्देशाने बापलेकाची निर्घृण हत्या झाल्याची घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली होती. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांसह राहता पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. साहेबराव पोपट भोसले वयवर्षे 60 आणि मुलगा कृष्णा साहेबराव भोसले वयवर्षे 30 अशी मैतांची नावे असून साखरबाई साहेबराव भोसले ही महिला गंभीर जखमी असून तिच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अहिल्यानगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जलद गतीने तपासाची चक्रे फिरवत सिन्नर पोलिसांच्या मदतीने नाशिक जिल्ह्यातील शिंदे पळसे टोल नाक्यावर सापळा रचून दोन आरोपींना जेरबंद केले. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून दरोड्याच्या उद्देशाने हे हत्याकांड केल्याची प्राथमिक माहिती दिली आहे. संदीप रामदास दहाबाड वयवर्षे 18 आणि जगन काशीनाथ किरकिरे वयवर्षे 25 अशी आरोपींची नावे असून दोघेही तेलिंबरपाडा, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर येथील रहिवासी आहेत. आरोपींवर राहता पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा अधिक तपास सुरू आहे.
काकडी विमानतळाच्या मागच्या बाजूला साहेबराव भोसले व त्यांचे कुटुंबीय हे राहत होते. आज सकाळी त्यांचे जवळचे नातेवाईक शिवनाथ दिघे हे त्यांच्या घरी गेले असता साहेबराव भोसले यांचा मुलगा कृष्णा हा गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्याला आढळून आलेला होता. त्याने घरात बघितलं असता कृष्णाची आई तसेच कृष्णाचे वडील हे पण जखमी अवस्थेत होते. त्यानंतर आजीलाही मारहाण झाल्याचं आणि वस्तूंची उचकपाचक केल्याचं आढळून आलेलं होतं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिलेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat, PSI Dhakrao यांचे पथक तयार करण्यात आले होते. गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट दिल्यानंतर तांत्रिक विश्लेषणावरून आरोपींची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिंदे पळसे टोलनाक्याजवळ जाऊन संदीप रामदास दहावाड आणि जगन काशीनाथ किरकिरे, दोघंही राहणार मोखाडा, तालुका पालघर, यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांनी प्रथमदर्शनी गुन्ह्याची कबुली ही दिलेली आहे. अधिक तपास SDPO Shri Vamne साहेब, शिर्डी विभाग हे करीत आहेत.